जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, कृषी विभागाच्या महाडीबीटी फार्मर स्कीमच्या माध्यमातून कृषी यांत्रिकरण योजनेअंतर्गत ट्रॅक्टरसह विविध यंत्र अवजाराच्या अनुदानासाठी अर्ज केलेल्या पात्र झालेल्या लाभार्थ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाचा असा अपडेट आहे. मित्रांनो, यापूर्वीच आपण एक अपडेट घेतलं होतं की कृषी विभागाच्या माध्यमातून एक प्रेस नोट काढून या योजनेअंतर्गत सहभागी झालेल्या सोडतीमध्ये निवड झालेल्या शेतकऱ्यांना नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत आपली कागदपत्र अपलोड करण्यासाठी मुदत देण्यात आलेली होती. एक प्रेस नोट काढून तशा प्रकारचं अर्जदारांना आवाहन करण्यात आलेलं होतं. आणि मित्रांनो, याच योजनेअंतर्गत अर्ज केलेल्या पात्र झालेल्या लाभार्थ्यांना आता एस एम एस द्वारे कळवायला सुरुवात करण्यात आलेली आहे. ज्या लाभार्थ्याची या योजनेअंतर्गत कागदपत्र अपलोड करण्यासाठी निवड झालेली आहे अशा लाभार्थ्यांना शेतकऱ्यांना सात दिवसाच्या आतमध्ये आपली कागदपत्र अपलोड करावीत अशा प्रकारे कळवण्यात आलेले आहे. अर्थात या शेतकऱ्यांना आता नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत या योजनेच्या अंतर्गत आवश्यक असलेली आपली कागदपत्र अपलोड करायची आहेत. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर महाडीबीटी फार्मर स्कीमचं पोर्टल सुरू झाल्यापासून दोन हजार वीस, दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस या आर्थिक वर्षामध्ये कृषी यांत्रिकरण योजनेसाठी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून अर्ज करण्यात आलेले होते. परंतु निव-, जी काही सोडतीमध्ये निवड झालेले आहेत हे शेतकरी या ठिकाणी पात्र होत होते, त्या शेतकऱ्यांना अनुदानाचा लाभ मिळत होता. परंतु बरेच सारे शेतकरी या सोडतीमध्ये निवड न झाल्यामुळे तसेच अनुदानाच्या प्रतीक्षेत होते आणि असे लाखो अर्ज या ठिकाणी पडून होते. मग याच्यामधील किती शेतकरी अनुदानासाठी आवश्यक आहेत किंवा त्यांना किती शेतकऱ्यांना गरज आहे याची चाचपणी करणं देखील मुश्किल होतं. आणि याच पार्श्वभूमीवरती कृषी विभागाच्या माध्यमातून जेवढे काही अर्ज कृषी यांत्रिकरण योजनेकरता आलेले आहेत या सर्वच अर्जांना पात्र करून त्या अर्जदारांना कागदपत्र अपलोड करण्यासाठी सांगण्यात आलेलं होतं. बऱ्याच दिवसापासून याच्या अंतर्गत निवड केल्यानंतर सुद्धा लाभार्थ्यांच्या माध्यमातून कागदपत्र अपलोड करण्यात आलेली नव्हती आणि याच्याचमुळे आता याच्या अंतर्गत कागदपत्र न अपलोड केलेल्या शेतकऱ्यांना अपात्र करून पुढच्या प्रक्रिया पार पाडण्याची प्रक्रिया शासनाच्या माध्यमातून कृषी विभागाच्या माध्यमातून सुरुवात करण्यात आलेली आहे. आणि याच अनुषंगानं या योजनेच्या अंतर्गत सोडतीमध्ये नाव आलेल्या शेतकऱ्यांना आता एस एम एस द्वारे येत्या सात दिवसामध्ये आपली कागदपत्र अपलोड करावीत अशा प्रकारे कळवण्यात आलेले आहे. त्या शेतकऱ्याचा अर्ज क्रमांक कोणत्या बाबीसाठी निवड झालेली आहे आणि त्यासाठी आवश्यक कागदपत्र अपलोड करण्यासाठी कळवण्यात आलेले आहे. आपल्याला जर एस एम एस आला नसेल, आपण जर कृषी यांत्रिकरण योजनेअंतर्गत अर्ज केलेला असेल तर आपण आपल्या पोर्टलवरती लॉग इन करून तपासू शकता. तुम्ही फार्मर I D टाकून लॉग इन करून तपासू शकता, आधार कार्डनुसार लॉग इन करून तपासू शकता. हे सर्व शक्य नसेल, तुमच्याकडे अर्ज नंबर असेल तर अर्ज नंबरनुसार सुद्धा तुम्ही आपल्या अर्जाची स्थिती चेक करू शकता. आणि याच्या अंतर्गत कृषी यांत्रिकरण बाबीसाठी जर तुमची निवड झालेली असेल तर नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी आपली कागदपत्र अपलोड करू शकता. पहिल्या टप्प्यामधील कागदपत्र तुम्हाला अपलोड करायचे आहेत. याच्यामध्ये यंत्र अवजाराची खरेदी करण्याची आवश्यकता नाही. याच्यामध्ये जे काही यंत्र अवजार तुम्हाला लागलेलं असेल त्याचा टेस्ट रिपोर्ट द्यायचा आहे, त्याचं वितरकाकडून तुम्हाला कोटेशन घ्यायचं आहे. याच्यासाठी आवश्यक असलेले ज्या ठिकाणी आरसी बुक वगैरे लागत असेल ते तुम्हाला पुढे द्यावं लागणार आहे. आधार कार्ड, तुमच्या बँकेचं पासबुक अशा प्रकारची प्राथमिक स्वरूपातील कागदपत्र या योजनेच्या अंतर्गत पुढील टप्प्यासाठी तुम्हाला अपलोड करावे लागणार आहे. ज्या अर्जांना पूर्वसंमत्या मिळालेल्या आहेत ते कुठल्याही पूर्वसंमत्या याच्यात बाद करण्यात आलेल्या नाहीत.
फक्त आणि फक्त ज्या लाभार्थ्यांची निवड झालेली आहे, जे लाभार्थी या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी इच्छुक आहेत याचीही छाननी सुरू आहे. कागदपत्र अपलोड केल्याबरोबर तुम्हाला याच्या अंतर्गत पूर्वसंमती मिळणार नाही, कारण पूर्वसंमती मिळालेले बरेच सारे लाभार्थी पुढे आणखी प्रतीक्षेमध्ये आहेत. याचबरोबर पूर्वसंमती मिळून यंत्र अवजाराची बिल अपलोड केलेले लाभार्थी सुद्धा अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत. त्याच्यामुळे फक्त याच्या अंतर्गत किती लाभार्थी इच्छुक आहेत हे या ठिकाणी छाननी करण्यासाठी ही कागदपत्र आता या ठिकाणी जमा केली जात आहेत. आपण जर पुढील लाभ घेण्यासाठी इच्छुक असाल तर नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी आपली कागदपत्र अपलोड करून घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.